संक्रांतीला आपण तिळगुळाची वडी बनवतो. तिळगुळाची वडी बनवतो पण कधी ती चिकट होते तर कधी ती कडक होते. आज आपण एकदम मऊ, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी वडी कशी तयार करायची ही रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तीळ आणि गूळ आपण वडी बनवण्यासाठी इथं एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे, तर एक वाटी एवढं आपण तीळ घेतलेला आहे. दोन्ही घेताना आपण समप्रमाणात घेतलेला आहे. गॅसवरती आता आपण कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण तीळ घालून घेतलेला आहे. तीळ चांगला आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना ती लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे आणि तीळ चांगलं आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. खमंग जेवढं तीळ भाजेल ना तेवढी वडीसुद्धा खायला छान लागते, म्हणून इथं आपण तीळ चांगलं भाजून घेतोय. तीळ जर आपण थोडंसं गॅस फुल करून जरी भाजलं ना तर तीळ लगेच करपत असतं, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मात्र लो ठेवूनच तीळ भाजून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला फ्लेम लो ठेवून तीळ चांगलं भाजता येईल ना तेवढं आपल्याला छान असं तीळ भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामधला कच्चा वाससुद्धा निघून जातो आणि तीळसुद्धा खमंग झाल्यामुळे आपली वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. त्यामुळे तीळ आपण इथं चांगलं भाजून घेणार आहे. तीळ भाजलं की असं तडतडून ते कढईच्या बाहेर येतं, म्हणजे तीळ आपलं छान असं भाजलेलं आहे. आता इथं तीळ चांगलं आपण भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये काढून आपण 10 ते 15 मिनिट इथं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. जो आपण गूळ घेतला होता ना तो गूळ आहे ना असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचा. बारीक करून घेतला की मेल्ट होतो लगेच, म्हणून मी बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत तीळ इकडं थंड झालेलं आहे, ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक करून घ्यायचं. जास्तही बारीक नाही करायचं आणि जास्तही जाडसर आपल्याला ठेवायचं नाही, असं भरड करून घ्यायची तिळाची. इथं आपण अशी भरड करून घेतलेली आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप घालून घेऊया. तूप थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं, नंतर मग त्यामध्ये आपण जो गूळ घेतलाय ना तो गूळ घालून घ्यायचा. गूळ घालून घेतल्यानंतर मग जी आपण भरड करून घेतली ना तिळाची ती घालून घ्यायची. गॅसची फ्लेम मात्र इथं आपल्याला लो टू मिडियम ठेवायची आहे आणि लो टू मिडियममध्ये आता आपण चमच्याने तीळ आणि गूळ चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचं. जसजशी हीट लागेल ना तसतसं ना गूळ पातळ व्हायला लागतो आणि मिश्रण एकत्र मिक्स होतं. मिश्रण मात्र आपल्याला चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. वडी इथं आपल्याला सेट करायची आहे, त्यासाठी इथं ताटाला आपण तूप लावतोय. तूप लावलं की वडी आपल्याला सोपी पडते सेट होण्यासाठी. इथं आता गूळसुद्धा पातळ व्हायला लागलेला आहे आणि मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसा ना हीट लागेल ना तसतसा गूळ पातळ होतो, त्यामुळे आपल्याला मिश्रण ना एकत्र मिक्स करायला सोपं जातं. आता इथं आपण मिश्रण 1 ते 2 मिनिट ना चांगलं मिक्स करून घेणार आहे. तीळ आणि गुळाचं मिश्रण आपल्याला चमच्याने मात्र सतत मिक्स करायचं आहे. गूळ असल्यामुळे गूळ कसा होतो, लगेच चिटकायला चालू करतो कढईला. चिटकायला चालू केला की तो करपायलाही लागतो आणि करपला की ती आपली वडी कडसर होणार. त्यासाठी आपल्याला चमच्याने मात्र सतत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मिश्रणसुद्धा आपलं तयार होत आलं आहे, म्हणजे कढईचा तळ सोडायला लागलं की वडीसाठी जे आपलं मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. छान इथं मिश्रण तयार झाले. त्यामध्ये आपण थोडीशी ना जायफळाची पूड घालूया, म्हणजे थोडं जायफळ किसून घालूया. 1 चमचा आपण विलायची पावडरही घालूया. विलायची पावडर घातली की इथं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आणि गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या त्यामध्ये जायफळ घालत जावा, पदार्थ तो छान लागतो आणि चव आणि त्याची वाढते. त्यामुळे इथं आपण जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे. आता एका ताटामध्ये मिश्रण काढून घेऊया. ताटाला इथं आपण तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये मिश्रण आपण सर्व कढईमधलं काढून घ्यायचं. मिश्रण काढून घेतल्यानंतर ना ते पॅचुल्याच्या साहाय्याने ना आपण पसरवून घ्यायचं. पसरवून घेतलं की थोडंसं आपण टॅप करून घ्यायचं. टॅप केलं की एकसारखं असं मिश्रण पसरलं जातं आणि अर्धा तास इथं आपण मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. अर्धा तासानंतर इथं आता आपण वड्या तयार करायला घेणार आहे. वड्या कट करताना इथं आपण उभ्या आणि आडव्या लाईनमध्ये कट करून घेत आहे आणि इथं मी पिझ्झा कटरने कट करत आहे. जर तुम्हाला चाकूने कट करायचं असेल तर तुम्ही चाकूने सुद्धा कट करून घ्या. इथं आपण चौकोनी आकारामध्ये केलेले आहेत. जर तुम्हाला त्रिकोणी आकारामध्ये जर वडी आवडत असेल तर तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये पण वडी कट करून घेऊ शकता. इथं छान आपली वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे आणि मस्त वडी तयार झालेली आहे. दुसरीही तुम्हाला एक वडी मी काढून दाखवते. छान सर्व वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वडीला छान असं दाणेदार टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे. इथं आपण एक वडीसुद्धा तोडून बघूया. मस्त अगदी मऊ लुसलुशीत अशी वडी आपली तयार झालेली आहे. अशाच तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.